ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
बनावट एव्हरेस्ट मसाले विक्री करण्याचा शांतीनगर पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोघा जणांना ताब्यात घेत त्यांच्याजवळून एक लाख आठ हजार रुपये किमतीचे बनावट मसाल्यांचे पाकिट जप्त करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी शहरात एका टेम्पोमधून बनावट पॅकिंग केलेला एव्हरेस्ट मसाला विक्रीसाठी येणार असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना समजली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्यासह पोलीस निरीक्षक विनोद पाटील, अतुल अड्डुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे, संतोष पवार, श्रीकांत पाटील, पोलीस कर्मचारी किरण जाधव, नरसिंह क्षीरसागर, रोशन जाधव, रवींद्र पाटील, तौफिक शिकलगार यांनी जब्बार कंपाऊंड शांतीनगर या रस्त्यावर सापळा रचून कारवाई केली. त्या ठिकाणी जोगेश्वरी येथून संशयित टेम्पो आला असता त्यास थांबवून त्याची तपासणी केली. त्यामध्ये एक लाख आठ हजार रुपये किमतीचे एव्हरेस्ट चिकन मसाला, एव्हरेस्ट मटन मसाला आणि मॅगी मसाल्याचा बनावट मालाचे पॅकेट आढळून आले. टेम्पोचालक महेश लालता प्रसाद यादव आणि माल विक्रीसाठी आलेला मोहम्मद सलमान मोहम्मद अफलज प्रधान यांना ताब्यात घेतले. चौकशीत हा बनावट माल गुजरात राज्यातील सुरत येथील फॅक्टरीमध्ये बनवून महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यात विक्री केला जात असल्याचे समजले. पोलीस पथकाने सुरत येथील ईश्वरनगर सोसायटी पर्वतगाव येथे छापा टाकला असता येथे करण सुरेश भाई मेवाडा हा बनावट मसाला तयार करीत असल्याचे आढळून आले. पोलीस पथकाने येथील कच्चा माल आणि मशीन फॅक्टरी सील करून कारवाई केली आहे. खऱ्या एव्हरेस्ट मसाले पाकिटावर ई हॉलमार्क असतो, परंतु बनावट पाकिटावर असा हॉलमार्क आढळून आला नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचे स्पष्ट करीत एव्हरेस्ट कंपनीचे सेल्समन सचिन काशीनाथ पासलकर यांच्या तक्रारीवरून या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागरिकांनी सुद्धा आपण वापरीत असलेले पॅकबंद खाद्यपदार्थ खरेदी करत असताना त्यांच्या खरेपणाची खात्री करून घ्यावी, तसेच अशा कंपन्यांनीही मालाची सत्यता ग्राहकांना ओळखता यावी यासाठी जनजागृती करण्याची गरज असल्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी केले आहे.